थोड्याच वेळामध्ये मुंबईमध्ये या दोन सभांचा धडाका उडणार आहे.
आणि या दोन्ही सभांकडे देशाचं लक्ष आहे. कारण का नसावं, कारण शिवाजी पार्कमध्ये, ज्याला शिवतीर्थ सुद्धा म्हणतात, तिथे नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे पहिल्यांदा एकत्र येत आहेत. आणि पहिल्यांदा एकत्र येणं अनेक अर्थाने आहेत. एखाद्या सभेला एकत्रितरित्या संबोधित करणं म्हणून एकत्र येत आहेत, शिवाजी पार्कवर एकत्र येत आहेत, महायुतीचा घटक पक्ष म्हणून राज ठाकरे एकत्र येत आहेत. अशोक चव्हाण बोलतायत, आपण थेट तिथे जाऊया.
फायदा नक्कीच होईल निवडणुकीमध्ये.
एम एम आर डी मैदानामध्ये महाविकास आघाडीची सुद्धा मोठी सभा आहे, कसं बघताय याकडे?
हीच सभा मोठी होणार आहे.
अगदी सर, आपण बघतोय की राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्यांदाच एका स्टेजवरती येणार आहेत. एकीकडे महायुतीकडून एक मोठं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे दादर आणि या शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये, तर त्याच वेळेला दुसरीकडे इंडिया आघाडी सुद्धा आज मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहे आणि मुंबईमध्ये खरं तर ही फायनल मॅच रंगताना बघायला मिळणार आहे.
अगदी खरं तर शिवाजी पार्क आणि बीकेसी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सचं मैदान यांच्यामध्ये सात आठ किलोमीटरपेक्षा जास्त अंतर नसेल, मात्र हे दोन ही दोन टोकं ही महाराष्ट्रातल्या राजकारणाची दोन मोठी टोकं आहेत.
हम्म
धनंजय दळवी आपले प्रतिनिधी शिवसेना भवनाबाहेरून आपल्या समेत जोडलेले आहेत. धनंजय, काय वातावरण आहे, लेटेस्ट काय अपडेट सांगाल तुम्ही शिवाजी पार्कच्या सभेबद्दल?
प्रसन्नजी, आपण जर पाहिलं तर मी सध्या शिवसेना भवनाच्या बाहेर आहे. ही मागची दृश्य आहे, ते शिवसेना भवन आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने आता कार्यकर्ते म्हणजे महायुतीचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहे घटक पक्षाचे ते यायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील या ठिकाणी दाखल होतील आणि ते या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना संबोधणारे. अखेर आता श प्रचारासाठी शेवटचा काही दिवस उरलेत, काही तास उरलेत आपण असं म्हटलं तरी चालेल, कारण की आज आणि उद्याचा दिवस जो आहे तो प्रचारासाठी आहे आणि त्यामुळे आज महायुतीच्या सहाही उमेदवार मुंबईचे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे सभा घेतात. माझ्यावर कार्यकर्ते, आपण थेट त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पंतप्रधान एकाच मंचावर पाहायला मिळत आहेत, तुम्ही त्यांना ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात, काय बोलाल?
अ, खरं तर आजची जी सभा आहे ती संपूर्ण अ, महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं लक्ष या सभेकडे लागून लाग राहिलेलं आहे. अ, पहिल्यांदाच माझ्या मते अ, बाळासाहेब ठाकरे यांच्या नंतर जर हिंदुत्ववादी विचार मांडणारा जर कोण नेता महाराष्ट्रामध्ये असेल ते म्हणजे राजसाहेब, अ, सन्माननीय राजसाहेब ठाकरे.
अगदी अगदी तर महायुतीचं शक्ती प्रदर्शन खरं तर आपल्याला थोड्याच वेळामध्ये बघायला मिळेल, मात्र दुसरीकडे त्याच वेळेला इंडिया आघाडीचं सुद्धा एक मोठं
आणि आजच्या या सभेमध्ये दोन दिग्गज हिंदुत्ववादी.
खरं अर्थात
शक्ती प्रदर्शन होणार आहे आणि बीकेसीच्या मैदानावरती हे शक्ती प्रदर्शन घेतलं जाणार आहे. इंडिया आघाडीचे सगळे महत्त्वाचे नेते यासाठी उपस्थित असतील. रिद्देश हातीम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपले प्रतिनिधी. रिद्देश, काय नेमकं तिथलं वातावरण आहे आणि कशी जोरदार तयारी खरं तर झाली आहे तिथली?
अ, नक्कीच पाहिलं तर जी परिवर्तन सभा आहे त्याची भव्य त- तयारी झाली आहे आणि त्या सभेकरता स्वतः तुषार गांधी जे महात्मा गांधी यांचे पणतू आहेत ते इकडे आले आहेत. सर, काय सांगाल, आज एक महत्त्वपूर्ण सभा आहे आणि त्या सभेला तुम्ही देखील उपस्थित आहे, कशी तुमची पहिली प्रतिक्रिया?
नाही, हे जरुरी आहे, कारण महाराष्ट्राची जी छवी अ, बिघडवली आहे गेल्या दीड दोन वर्षात, ज्या पद्धतीनं राजकीय अ, उल उलटापालट चालली आहे, त्याच्यामुळे ह्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने आपली ह्याच्या ह्या अशा परिस्थितीची तिरस्कार अ, अर्ज करायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही जे समाजातले ॲक्टिव्हिस्ट लोक आहोत त्यांनी मविआबरोबर संलग्न होऊन या इलेक्शनमध्ये मविआ आघाडीसाठी काम अ, करायचं ठरवलं. आणि म्हणून हे फार जरुरी आहे की आ- आम्ही लोकांचा आवाज पण मोठा करून राजनीतिक.
मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय कारण तिकडे अनंत गीते बोलतायत, आपण त्यांची प्रतिक्रिया काय नेमकी ती पाहूया.
मतदार वाट बघत होते सात मेची, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात जे विश्वासघाताचं राजकारण या महाराष्ट्रात नव्यानं सुरू झालं, त्या विश्वासघाताच्या राजकारणाला मुठमाती देण्याची तयारी आणि मानसिकता ही मतदारांची झालेली होती आणि आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर अखंड देशात इंडिया आघाडीचं स्वागतसुद्धा मोठ्या उत्साहानं जनतेनं केलेलं आहे आणि परिवर्तनाची लाट संपूर्ण देशात निर्माण होणार आहे. किंबहुना मोदी विरोधी सुनामीसुद्धा या देशात येईल अशी स्थिती निर्माण झाली आहे. या सगळ्या वातावरणाचा मला निश्चित फायदा झालेला आहे, लाभ मिळालेला आहे आणि त्यामुळे ही निवडणूक रायगड लोकसभा मतदारसंघातून विक्रमी मतांनी मी विजयी होईन असा माझा विश्वास आहे.
आपल्या पक्षातील अनेक नेत्यांना केंद्रीय यंत्रणाचा सासेमिरा मागे लागला होता, आरोप झाले, झेल झालं. तसंच अरविंद केजरीवाल यांना देखील आरोप झाले, झेल झालं. जेलमधून सुटल्यानंतर सगळ्यात पहिली सभा अरविंद केजरीवाल यांची मुंबईत होते आहे. महाविकास आघाडी इंडिया आघाडीच्या या सभेमध्ये होते आहे. काय वाटतं, याचा फायदा नक्कीच ठाकरेंच्या शिवसेनेला होईल, महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांना होईल?
निश्चित होणार आहे, कारण ह्या सगळ्या ज्या केंद्रीय तपास यंत्रणा आहेत ह्यांचा जन्म काय दोन हजार चौदा नंतर नाही झालेला आहे. मोदी पंतप्रधान झाल्यानंतर या संस्था जन्माला आलेल्या नाहीत. या मोदींच्या जन्म होण्याच्या अगोदरपासूनच्या या संस्था आहेत, परंतु या देशाच्या कुठल्याही पंतप्रधानांनी किंवा कुठल्याही सरकारनं या तपास यंत्रणांचा राजकीय फायदा घेण्याकरता दुरुपयोग केला.
तर ही थेट दृश्य आपण बघतोय शिवतीर्थ दादर या परिसरामधली देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्या घरी पोहोचल्याची ही दृश्य आपण बघतोय.
हे दृश्य.
आपल्याला माहिती आहे मनसेनं महायुतीला संपूर्णपणे आणि बिनशर्त असा पाठिंबा दिल्याच्या नंतर अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी त्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या होत्या आणि आज एक मोठं शक्ती प्रदर्शन महायुतीचं पार पडतंय. त्यामुळे राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी एकाच मंचावर येतील, त्याआधी देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरेंच्या घरी पोहोचले आहेत.
गाडीतून उतरताना.
तर ही सभा होण्यापूर्वी आपण बघतोय देवेंद्र फडणवीस हे आता राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या दोन्ही सभा पार पडतील. दोन्ही, एकीकडे इंडिया आघाडी तर दुसरीकडे महायुती यांचं शक्ती प्रदर्शन आज मुंबईमध्ये बघायला मिळेल. आपल्याला माहिती आहे अगदी या आठवड्याभरामध्ये तब्बल दोन वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये येताना दिसत आहेत. अगदीच दोनच दिवसांपूर्वी मुंबईच्या घाटकोपर परिसरामध्ये त्यांनी एक मोठा असा भव्य रोड शो सुद्धा केलेला होता आणि त्याच्यानंतर अगदी दोनच दिवसामध्ये आज मुंबईच्या सहा जागांसाठी नरेंद्र मोदी हे शिवाजी पार्कवरती सभा घेताना दिसतील.
मनसेचे राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी आणि मोदी राज ठाकरे यांची सभा अनेक अर्थाने ऐतिहासिक सुद्धा ठरणार आहे.
हम्म
यामिनी, शिवाजी पार्कवरती अशा अनेक सभा बघायला मिळाल्या. इंडिया आघाडीची सुद्धा एक बैठ सभा इथे झाली होती. आता नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे दोन म्हणजे भाजपसाठी आजचे हिंदू हृदय सम्राट नरेंद्र मोदी आहेत, मनसेच्या राज ठाकरेंचं म्हणणं आहे, हे दोन आल्यानंतर ही डबल बॅरल गन ठरेल का या प्रचारामध्ये, हे बघणं इंटरेस्टिंग ठरेल.
हम्म हम्म अगदी म्हणजे जे मी आता म्हणाले की एका आठवड्यामध्ये दोन दोन वेळा मोदींना मुंबईमध्ये यावं लागतं. मुंबई किती महत्वाची आहे एकूणच सगळ्या दो, दोन्ही गटांसाठी.
खरं तर मोदी भारतातल्या कोणत्याही मतदारसंघाला खूप सिरियसली घेत आहेत भाजपला, कारण इकडे चारशेचा आकडा गाठायचा आहे.
हम्म
चारशे हा भाजपचा आकडा असला तरी त्यांना सुद्धा माहिती आहे प्रामुख्यानं सत्ता राखायची आहे.
हम्म
आधीची टॅली त्यांची तीनशे प्लसची जागा आहेत, किमान तेवढ्या जरी आल्या तरी थोडक्यात देशाची अजूनही तुमच्या बाबतीत आवड आहे हे त्यांना सिद्ध करता येईल आणि त्यासाठी त्यांना जागा महत्वाच्या आहेत.
हम्म हम्म
मुंबईतल्या सहा जागा या तुलनेनं महाराष्ट्रातल्या अटीतटीपेक्षा या जागा जास्त इंटरेस्टिंग त्यांना वाटतात, कारण त्या कॉस्मोपॉलिटन आहेत.
बरोबर
जाती धर्मापेक्षा सुद्धा इथे भाजपच्या मागे जाऊ शकणारा वर्ग आहे, जे महापालिका निवडणुकीत बघायला मिळालं आणि जे मागच्या निवडणुकीत पाहायला मिळालं, म्हणून मुंबई जास्त महत्वाची. आणि अर्थातच राजधानीवरती राज्य कोणाचं ते पण हे दाखवून दिलं.
बरोबर.